नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल लहानांपासून वयस्कर व्यक्ती सर्वांमध्येच खूप कॉमनली आढळणारी तक्रार म्हणजेच वारंवार पोट दुखणं, पोट बिघडतं, पोट जड होतं आणि त्यामुळे मग सतत थकवा, अशक्तपणा राहतो, शरीरामध्ये उत्साह नसतो आणि आपल्याला शरीर आणि मन हे कायम निरोगी ठेवायचं असेल तर पोटाचं आरोग्य उत्तम असणं हे खूप आवश्यक आहे. आणि आयुर्वेद शास्त्रानुसार कुठलाही आजार आपल्याला जर का मुळापासून बरा करायचा असेल तर चिकित्सेची पहिली पायरी ही निदान परिवर्जनम म्हणून सांगितलेली आहे. म्हणजेच त्या आजाराची कारणं, कशामुळे तो आजार निर्माण झालेला आहे ते समजून घेऊन ती टाळणं आणि मग त्यावरचे उपाय करणं. म्हणूनच आजच्या या भागामध्ये अगदी लहानांपासून सर्वांनाच लागू होतील अशी पोटदुखीची 5 महत्त्वाची कारणं, त्यावरचे अतिशय साधे सोपे तरीही अतिशय प्रभावी ठरतील, त्वरित आरामसुद्धा त्या उपायाने मिळेल असे 3 घरगुती उपाय, तसंच व्हिडिओच्या शेवटी सहज स्वस्त सर्वांना घेता येतील अशी आयुर्वेदिक औषधं कोणती, कशी घ्यायची हे सुद्धा आपण नक्कीच पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कारणांमध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे चुकीचा आहार. म्हणजे जर का तुमची पचनशक्ती कमी असेल, व्यायाम काहीच नसेल आणि अशातच सततच तुमच्या खाण्यामध्ये मैदा, बेसन, जंक फूड, तळलेले अति मसाल्याचे असे पदार्थ, शिळे अन्न पदार्थ किंवा वाटाणा, हरभरा यासारखी कच्ची मोड आलेली कडधान्य किंवा शिंबी वर्ग म्हणजे ज्याला शेंगा आहेत अशा भाज्या सतत खाण्यामध्ये येत असतील. मांसाहार म्हणजे एखाद्या स्पेसिफिक पदार्थाची कोणाला तरी ॲलर्जी असते, म्हणजे साधं उदाहरण की कोणाला ग्लुटेनची ॲलर्जी असते तर गव्हाचे पदार्थ किंवा दुधाचे पदार्थ पचत नाहीत, त्याच्याने पोटदुखीचा त्रास होतो. किंवा आयुर्वेदानुसार कुठल्याही पद्धतीचा विरुद्ध आहार म्हणजेच दोन विरुद्ध गुणधर्माचे पदार्थ एकत्रितपणे खाणं, त्याचं खूप कॉमन उदाहरण म्हणजे दुधासोबत कुठलंही फळ खाणं किंवा मिठाचे कुठलेही पदार्थ किंवा मासे किंवा गूळ हे सतत खाण्यामध्ये येत असेल तरी पोटदुखीचा त्रास सतत होत राहतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीच्या सवयी. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिप्रमाणामध्ये शरीराच्या गरजेपेक्षा, भुकेपेक्षा जास्त खाणं किंवा भुकेपेक्षा कमी खाणं. भूक नसताना पहिलं अन्न घेतलेलं आहे ते पचलेलं नसताना पुन्हा खाणं, सतत येता जाता काही ना काहीतरी तोंडामध्ये टाकण्याची सवय असते किंवा खाताना खूप मोठ्याने बोलणं, हसणं यामुळे सुद्धा अतिरिक्त वायू पोटामध्ये जाऊन गॅसेस होतात आणि मग असा पोटदुखीचा त्रास होतो. किंवा खूप फास्ट खाण्याची सवय असते, खूप थंड पाणी पिणं किंवा सतत कोल्ड ड्रिंक्स वगैरे, खूप थंड फ्रीजमधले वगैरे जे पदार्थ आहेत त्यांचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं यामुळे सुद्धा वातप्रकोप होऊन शूल, उदरशूल असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, म्हणजेच पोटदुखीचा त्रास होतो. त्यासोबतच पाणी पिण्याची चुकीची सवय, जेवताना खूप जास्त किंवा जेवण झाल्यानंतर लगेचच अतिप्रमाणामध्ये म्हणजे तांब्याभर वगैरे असं खूप फास्ट पाणी पिणं यामुळे अन्नपचन करणारा जाठराग्नी विझतो आणि त्यातून मग अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही. तसंच जेवण केल्यानंतर लगेचच आडवं पडणं. दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण जे की अगदी लहानांमध्ये तर दिसतंच, शिवाय मोठ्यांमध्ये सुद्धा याचं आजकाल प्रमाण खूप वाढतं आहे, ते म्हणजेच पोटामध्ये कृमी, जंत होणं. विशेषतः रात्रीच्या वेळेला हा जो त्रास आहे तो खूप जास्त वाढतो किंवा जेव्हा तुम्ही काही खाल्लेलं नाहीये तर अशा वेळेला सुद्धा त्या जंतांमुळे पोटदुखीचा त्रास जो आहे तो वाढतो. तसंच खाण्यामध्ये काहीतरी तुम्ही अस्वच्छ पदार्थ, गाड्यावरचे वगैरे जे उघडे पदार्थ आहेत ते खाल्ले तर त्यामुळे स्टमक इन्फेक्शन्स वारंवार होतात आणि मग बॅक्टेरियाची ग्रोथ होते आणि त्यामुळे पोटदुखी जी आहे ती वाढते. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजेच पोट साफ न होणं. मल म्हणजेच टाकाऊ पदार्थ जे अन्नपचनातून तयार झालेले आहेत ते रोजच्या रोज शरीराबाहेर जाणं गरजेचं असतं, परंतु जर का मल खूप कडक होत असेल, चुकीचे अन्नपदार्थ, चुकीच्या आत्ता आपण पाहिल्या त्या सवयी जर का सतत घडत असतील तर मल जो आहे तो तसाच आतड्यांमध्ये पडून राहतो आणि मग तिथे वेदना जी आहे ती उत्पन्न होत असते. किंवा काही जणांमध्ये आयुर्वेदात वर्णन आलेलं आहे की वेग विधारण म्हणजे मलमूत्राचे वेग जर का अडवून धरले, म्हणजे शौचाला लागलेली आहे परंतु जात नाहीत, लघवीचा वेग अडवून ठेवला जातो आणि यामुळे शरीरामध्ये वातप्रकोप होतो आणि पोटदुखी जी आहे ती वाढते. पाचवं अतिशय महत्त्वाचं परंतु बऱ्याचदा दुर्लक्षित केलं जाणार, आपल्या बऱ्याचदा लक्षातच येत नाही असं कारण म्हणजेच गट ब्रेन ॲक्सिस सांगितलेला आहे, म्हणजेच मेंदू आणि आपले पोट, आतडे यांचा डायरेक्ट संबंध असतो. ॲलोपॅथीमध्ये वेगस नर्व सांगितलेली आहे, म्हणजेच एक प्रकारची नाडी असते की जी मेंदूपासून निघते आणि आपल्या पूर्ण पचन संस्थेचं कार्य या एका नर्ववर अवलंबून असतं. त्यामुळेच कधीही आपल्याला काहीतरी परीक्षा आहे, इंटरव्ह्यू आहे, प्रेझेंटेशन आहे, तर अशा वेळेला टेन्शन आलं, स्ट्रेस आला की लगेचच पोट बिघडतं किंवा पोटामध्ये दुखायला सुरू होतं.
किंवा काहीतरी आपण दायक असा विचार डोक्यामध्ये जरी आला तरी लगेचच पोटामध्ये गोळा येतो, पोट दुखायला लागतं. तसंच तुम्ही खूप सतत स्ट्रेस घेताय, अतिविचार, चिंता, काळजी किंवा चिडचिड जरी केली तरी सुद्धा त्याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या पचन संस्थेवर होऊन पचन बिघडतं आणि पोटदुखी जी आहे ती वारंवार होत असते. तर अशा वेळेला स्ट्रेस मॅनेजमेंट करणं, थोडंसं आपल्या ज्या आत्ता पाहिलेल्या गोष्टी आहेत त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मेडिटेशन, ध्यान, 10 मिनिटांसाठी रोज सकाळी न चुकता प्राणायाम हे करणं खूप गरजेचं आहे. याशिवाय जर का बऱ्याच काळापासून तुमच्या पोटामध्ये एखाद्या विशिष्ट पॉइंट म्हणजे आपण दाखवू शकतोय की बऱ्याच काळापासून त्याच पॉइंटवर दुखतंय, तर अशा वेळेला हे जे दुखणं आहे हे आपलं लिव्हर, पॅनक्रियाज, गॅस्ट्रायटिस, पित्ताशयातले खडे, मूतखडा या कुठल्याही याच्याशी संबंधित असू शकतो. तर अशा वेळेला तुमच्या तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने सोनोग्राफीची मदत घेऊन याचं अचूक निदान आणि त्यानुसार उपचार घेणं हे जास्त हितकर ठरतं. उपाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरील ज्या आपण सांगितलेल्या आहेत त्या चुका टाळून आहारावर नियंत्रण ठेवणं, म्हणजेच चांगली कडकडून भूक लागल्यानंतर, पोट साफ झाल्यानंतर शरीराच्या गरजे एवढं, भुके एवढंच अन्न घेणं, तेही नेहमी ताजं घरी बनवलेलं सात्विक, ज्यामध्ये फार मसाला वगैरे नसेल असं अन्न. जेवणामध्ये रोज 1 ते 2 चमचे देशी गाईचं किंवा साजूक तूप जे आहे ते आवर्जून घ्यावं. त्यामुळे सुद्धा आतड्यांना, पोटाला कोरडेपणा येत नाही आणि पोटदुखीची तक्रार होत नाही. त्यासोबतच दुपारच्या वेळेला ताजं घरी बनवलेलंच ताक जे आहे, जे पृथ्वीवरील अमृत म्हणून सांगितलेलं आहे, पचनासाठी सर्वोत्कृष्ट आहे. तर त्यामध्ये थोडंसं सैंधव, सुंठ पावडर, जिरे, ओव्याची पूड टाकून नक्कीच घेऊ शकता. अन्न ग्रहण करताना सुद्धा सुखासन म्हणजे छान मांडी घालून एका ठिकाणी बसून, जेणेकरून की आपले पोटाचे जे स्नायू आहेत ते ताणले जाणार नाहीत. त्यामुळे सुखासन मांडी घालूनच बसून पूर्ण लक्ष अन्नाकडे केंद्रित करून आपले पंचज्ञानेंद्रिय म्हणजेच डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा यांनी अन्नाचा आस्वाद घ्यावा. तसंच आयुर्वेदामध्ये जेवताना पाणी पिण्याचे सुद्धा नियम सांगितलेले आहेत. भोजनांते विषप्रदम, भोजनेचे अमृतम वारी, वारी म्हणजेच पाणी, म्हणजे जेवणाआधी साधारण अर्धाभर तास आणि जेवण झाल्यानंतर तास दीड तास अतिप्रमाणामध्ये म्हणजेच तांब्याभर वगैरे असं पाणी पिणं टाळावं. त्यामुळे अन्नाचं पचन करणारा जाठराग्नी प्रज्वलित झालेला असतो आपल्या जठरामध्ये, तो विझतो आणि अन्नपचन होत नाही, मग पोटदुखीची तक्रार सुरू होते. तर अशा वेळेला भोजने चामृतम वारी म्हणजे जेवण करतानाच घोटघोट पाणी पिणं हे हितकर आहे. उपायांमध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजेच दोन्ही वेळच्या जेवणानंतर एक म्हणजे सवयच लावून घ्यायची आहे आपण सर्वांनी की चिमूटभर कच्चा ओवा चावून खा आणि वरून एक कपभर चांगलं गरम असेल असं पाणी घोटघोट प्यायचं आहे. ओवा हा ऑलराऊंडर आहे म्हटलं तरी चालेल, अष्टपैलू त्याचं व्यक्तिमत्व, म्हणजे अन्नाचं पचनही चांगलं होतं, गॅस देखील बाहेर पडतो, त्यामुळे पोट जड होत नाही, पोट साफ व्हायला मदत करतो. तसंच कोणाला पोटामध्ये जंत असतील, कृमी, स्टमक इन्फेक्शन्समध्ये सुद्धा ओवा हा खूप अगदी जादूप्रमाणे काम करतो, खूप त्याचे फायदे आहेत, त्यामुळे तो आवर्जून घ्यावा. तसंच कुठलाही पदार्थ तुम्ही बनवताय तर त्याच्या फोडणीमध्ये हिंगाचा वापर आवर्जून करा. हिंग हा सुद्धा पोटदुखी, कुठलंही शूल असेल तर त्यावर अतिशय उपयुक्त असा सांगितलेला आहे. जेव्हा पोट दुखतंय किंवा कधीही तुम्ही झोपत असताना जास्तीत जास्त डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच थोडंसं शरीराची चांगली हालचाल, थोडासा रोज व्यायाम करणं हे सुद्धा आवश्यक आहे. आयुर्वेदिक औषधांमध्ये दोन मुख्य औषधं आमपाचक वटी आणि हिंगवाष्टक चूर्ण. आमपाचक वटी जी आहे ती एका प्रौढ व्यक्तीसाठी रोज साधारण 2 गोळ्या तुम्ही चोखून सुद्धा खाऊ शकतात किंवा मग जेवण झाल्यानंतर गरम पाण्यासोबत दुपारच्या जेवणानंतर एक आणि रात्रीच्या जेवणानंतर एक. हिंगवाष्टक चूर्ण जे आहे ते सुद्धा पाव ते अर्धा चमचा जेवणाआधी अर्धाभर तास कोमट पाण्यासोबत घेतलं तर फायदा होतो किंवा मग भातामध्ये मिक्स करून जेवणाचा पहिला घास हा हिंगवाष्टक चूर्ण पाव चमचा, त्यामध्ये तेवढंच तूप आणि एक भाताचा घास अशी जेवणाची सुरुवात केली तरी सुद्धा जेवल्यानंतर बऱ्याच जणांना पोटदुखीचा त्रास होतो, तो नक्कीच कमी येतो. तर नक्की हे उपाय करून पहा. अतिशय म्हणजे ज्यांना कुठल्याही टेस्ट रिपोर्टमध्ये सोनोग्राफी, एंडोस्कोपीमध्ये सुद्धा काहीही आलेलं नाही, अशांना सुद्धा या सर्व उपायांनी खूप फायदा झालेला आहे. तरीही जर का तुमचा त्रास बराच जुना असेल तर मात्र एकदा तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने नक्की त्यासाठी उपचार घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा कायम प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा आणि काहीही तुमच्या प्रतिक्रिया, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.